साप, अजगर हे शब्द जरी उच्चारले तरी अंगावरती काटा येतो. मानवी वस्तीत अनेकदा साप किंवा अजगर आढळून येतात. सोशल मीडियावर याचे अनेक व्हिडिओ व्हायरल होत असतात. काही व्हिडिओ पाहिल्यानंतर अंगावरती काटा येतो. सध्या असाच एक जंगलातील व्हिडिओ व्हायरल होतोय. एका अजगराचा थरारक व्हिडिओ समोर आलाय. हा व्हिडिओ पाहिल्यावर तुम्हीही सुन्न व्हाल. एका महाकाय अजगरानं 54 वर्षीय महिलेला जिवंत गिळल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. त्यानंतर अजगराची हत्या करून महिलेचा मृतदेह बाहेर काढण्यात आलाय. याचा व्हिडिओ सध्या समोर आला असून पाहून तुमचाही थरकाप उडेल. व्हिडिओ पुढे पाहूयात. त्याआधी तुम्ही HPN news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर हा अजगर जेव्हा लोकांना दिसला तेव्हा त्याचं पोट फुगलं होतं. यानंतर या लोकांनी अजगराला ठार मारलं. नंतर कापून महिलेचा मृतदेह बाहेर काढला. या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता, फुगलेल्या अजगराला लोक फाडत आहेत. हा अजगर इतका फुगला आहे की त्याला जागेवरून पुढेही सरकता येत नव्हतं. अशावेळी लोकांनी अजगराला ठार मारलं आणि महिलेचा मृतदेह बाहेर काढलाय. खरं तर अशा महाकाय अजगरांना त्यांचे शिकार गिळण्यास कित्येक आठवडे लागतात, पण या अजगरानं महिलेचे कपडे चिघळण्यापर्यंत तिच्या शरीराचा बराचसा भाग गिळला होता. अजगरानं चावा घेतल्यानं ही बाब समोर आली. या घटनेनंतर स्थानिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे, कारण अलीकडच्या काळात त्यांच्या परिसरात अनेक मोठे साप दिसलेले आहेत. इंडोनेशियामध्ये लांब आकाराचे अजगर मोठ्या प्रमाणात आढळतात. हे अजगर जंगलात आढळतात आणि मुख्यतः प्राण्यांना लक्ष्य करतात. जगात सापांच्या अनेक प्रजाती आहेत. लहान साप लोकांना त्यांच्या विषाने मारतात, तर मोठे साप त्यांच्या भक्ष्याला गुंडाळून त्यांची हाडं तोडून त्यांना जिवंत गिळतात. जंगलात राहणारे अजगर बहुधा लहान प्राण्यांना त्यांची शिकार बनवतात, पण आता माणसानं जंगल तोडून त्यात आपलं घर बनवायला सुरुवात केलेली आहे. अशा स्थितीत महाकाय साप आता माणसांच्या जवळ पोहोचायला लागलेले आहेत. याच कारणांमुळे मानवांवर अजगरांच्या हल्ल्याच्या घटनांमध्येही वाढ झालेली आहे.